नमस्कार. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33, व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि त्यासंबंधित किंवा त्या अनुषंगाने येणाऱ्या बाबींची तरतूद करण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हे विधेयक माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी तथा समिती प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवण्यात आले आहे. या विधेयकातील विषयांबाबत राज्यातील जनता, या क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्था, संघटना, NGOs यांच्याकडून सूचना, सुधारणा mahsps.mls@gmail.com या ईमेलवर युनिकोड फॉन्टमध्ये दिनांक 1 एप्रिल 2025पर्यंत जरूर पाठवा व जागरूक नागरिक असण्याचे आपले कर्तव्य पुरे करा. आता विवक्षित बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्ती किंवा संघटना यांच्यासाठी परिचित शब्द वापरायचा म्हणले तर शहरी नक्षलवाद. याबद्दल सविस्तर चर्चा करताना सगळ्यात पहिला प्रश्न येतो की शहरी नक्षलवाद म्हणजे काय? शहरी नक्षलवाद म्हणजे शहरी भागातील नक्षलवादी किंवा माओवादी समर्थक आणि कार्यकर्त्यांची ॲक्टिव्हिटीज. काही व्यक्ती किंवा गट ग्रामीण आणि वनीय भागातील नक्षलवादी गटांना अर्थसहाय्य, प्रचार, रोजगार देऊन किंवा लॉजिस्टिकच्या सुविधा अशा सहाय्याने पाठिंबा देतात. मग दुसरा प्रश्न येतो, महाराष्ट्रात शहरी नक्षलवादाविरुद्ध कोणते कायदे वापरले जातात? तर महाराष्ट्रात शहरी नक्षलवादाविरुद्ध पुढील काही कायदे वापरले जातात. सगळ्यात पहिला म्हणता येईल Unlawful Activities Prevention Act UAPA 1967, बेकायदेशीर कृती करणाऱ्या संघटनांना अवैध घोषित करण्यासाठी आणि नक्षलवादी ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी व्यक्तींना अटक करण्यासाठी. दुसरा, राष्ट्रीय सुरक्षा कायदा NSA 1980, राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका असलेल्या व्यक्तींना प्रिव्हेंटिव्ह अटक करण्यासाठी. तिसरा, Maharashtra Control of Organised Crime Act MCOCA 1999, संघटित गुन्हेगारी यासह नक्षलवादी ॲक्टिव्हिटीज विरुद्ध कारवाई करण्यासाठी, ज्यामध्ये सुरक्षा, जामीन आणि अटकेसाठी कठोर तरतुदी आहेत. याबरोबरच विचारला जाणारा तिसरा प्रश्न, सरकार शहरी नक्षलवाद्यांच्या ॲक्टिव्हिटीजचे निरीक्षण कसे करते? तर सरकार हे मॉनिटर करण्यासाठी काही पद्धती वापरते, जसे एक, इंटेलिजन्स आणि सर्वेलन्स, जे त्यांचे नेटवर्क, निधीचा स्रोत आणि कम्युनिकेशन चॅनल्सचे निरीक्षण करते. दुसरा, सोशल मीडिया निरीक्षण, डिजिटल प्लॅटफॉर्मवरील प्रचार आणि नोकरी भरती ॲक्टिव्हिटीजचे ट्रॅकिंग करणे. तिसरे, पोलीस छापे, शहरी नक्षलवाद्यांच्या नेटवर्क्सचे निर्मूलन करण्यासाठी छापे आणि अटक. याबरोबर चौथा प्रश्न मनात येतो तो म्हणजे महाराष्ट्रात शहरी नक्षलवाद्यांविरुद्ध घेतलेल्या कारवाईंची काही उदाहरणे.
तर यामध्ये प्रामुख्याने भीमा कोरेगाव प्रकरण, ज्यामध्ये कार्यकर्ते आणि बुद्धिजीवी यांना माओवादी गटाशी संबंध असल्याच्या आरोपावरून अटक करण्यात आली होती आणि 2018च्या भीमा कोरेगाव दंगलीदरम्यान हिंसा भडकवल्याचा आरोप केला गेला. हे प्रकरण सरकारच्या शहरी नक्षलवाद्याविरुद्धच्या कारवाईचे उदाहरण म्हणून सांगितले जाते. दुसरा, शहरी नक्षलवादी असल्याच्या आरोपांवरून वकील, बुद्धिजीवी आणि कार्यकर्त्यांच्या उच्च प्रोफाईल अटका. ही काही उदाहरणे झाली. आता पाचवा प्रश्न, शहरी नक्षलवादाविरुद्ध सरकारी दृष्टिकोनाबद्दल काय आक्षेप किंवा टीका आहेत? तर टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की शहरी नक्षलवादी हा शब्द अनेकदा कार्यकर्ते, बुद्धिजीवी आणि विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी वापरला जातो. दुसरं, UAPA आणि मोकासारखे कायदे कधीकधी वैध विरोध आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दडपण्यासाठी गैरप्रकारे वापरले जातात. काही प्रकरणांमध्ये पारदर्शकता आणि योग्य प्रक्रियेचा अभाव आहे. पण सहावा प्रश्न मी असा समजेन, सरकारकडून नक्षलवादी प्रचार आणि भरतीविरुद्ध कोणत्या उपाययोजना केल्या जातात? तर सरकार नक्षलवाद्यांच्या धोक्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी जनजागृती कार्यक्रम चालवते. नक्षलवादी विचारसरणीने प्रभावित झालेल्या व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी डिरॅडिकलायझेशन कार्यक्रम राबवते. सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्मवरील प्रचारावर नजर ठेवते आणि त्याविरुद्ध कारवाई करते. यानंतर सातव्या प्रश्नात महाराष्ट्र शहरी नक्षलवादाविरुद्ध केंद्रीय एजन्सीशी कसा समन्वय साधते? महाराष्ट्र राष्ट्रीय गुन्हेगारी संशोधन संस्था NIA आणि गुप्तचर विभाग IB यासारख्या केंद्रीय एजन्सींशी जवळून काम करते. जसे गुप्तचर माहिती आणि संसाधने शेअर करणे, नक्षलवादी नेटवर्क्सचे निर्मूलन करण्यासाठी संयुक्त ऑपरेशन्स करणे, आयडेंटिफाईड नक्षलवादी गटांवर बारीक लक्ष ठेवून त्या गटांकडे येणाऱ्या निधी आणि संसाधनांचा प्रवाह नियंत्रित करणे. पुढचा आणि आठवा प्रश्न, शहरी नक्षलवाद्यांविरुद्ध लोकसुरक्षा कायदा नावाचा कोणताही विशिष्ट कायदा आहे का? तर उत्तर येईल नाही, असे कोणतेही विशिष्ट कायदा नाही, पण सरकार एक जनसुरक्षा विधेयक प्रस्तावित करत आहे. आणि मग पुढचा प्रश्न, कायद्यांचा गैरवापर करून विरोधकांना लक्ष्य करण्याबद्दल काही चिंता आहेत का, आणि असेल तर त्यावर सरकार कसे आश्वस्त करेल? तर होय, टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की UAPA आणि मोकासारखे कायदे कधीकधी वैध विरोध आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दडपण्यासाठी गैरवापरले जातात. यामुळे नागरी हक्क आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा ऱ्हास होत आहे अशी चिंता निर्माण झाली आहे. पण कुठल्याही संघटनेला एकदम कधीही बेकायदेशीर सरकार ठरवत नाही. आपण जशी आत्ता चर्चा केली तसे संशयित व्यक्ती किंवा संघटनेला गुप्तचर यंत्रणा बराच काळ मॉनिटर करते. त्याहूनही आता अशा सर्वेलन्स अंडरच्या संघटनांवर कारवाई करण्यापूर्वी सल्लागार समितीपुढे हे सर्वेक्षण ठेवले जाईल ह्याची सरकार ग्वाही देते. पारदर्शकता ठेवली जाईल याची खबरदारी घेण्याची जबाबदारी सरकार घेत आहे. मग मात्र कारवाई करण्यातच येईल. इतके साधे आणि सोपे आहे हे जनसुरक्षा विधेयक. आणि माझे प्रामाणिक आवाहन आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला आहे की ह्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देऊन आपल्या चुकलेल्या होतकरू युवा पिढीला सर्वनाशाकडे जाण्यापासून वाचवावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.